नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
झटपट होणारे समोसे कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात रगडा कसा बनवायचा तेही सांगणार आहे आणि जे समोशाचं उर्वरित पीठ आहे ते वेस्ट न जाता त्यापासून सुद्धा छान अशा पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. समोसे बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. तर अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे छान असे वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा, भरपूर अशी कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो, येथे आपल्याला एक हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही संपूर्ण गोष्टी ॲड करून मी व्यवस्थित पद्धतीने जाडसर आता येथे भरड काढून घेणार आहे. तर आता जाडसर आपला हा ठेच्याप्रमाणे तयार झालेली आहे हिरवं वाटण. कढईमध्ये एक पळी तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून जिरं आणि अर्धा चमचा मी येथे राई ॲड केलेली आहे. राई आणि जिरेची छान अशी फोडणी दिल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याचे पानं ॲड करायचे आणि व्यवस्थित पद्धतीने आपल्याला ही फोडणी देऊन घ्यायची आहे. आता यामध्ये कडकडीत तेलामध्ये आपण हळद ॲड करायची आहे. हळदीचा रंग छान येतो या स्टेजलाच ॲड करायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा यामध्ये ॲड करायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने परतून कांदा परतल्यानंतर यामध्ये जे हिरव्या मिरचीचं वाटण करून ठेवलेलं होतं ते ॲड करूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले अतिशय झणझणीत फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये बटाटे मिक्स करून घेऊया. बटाटे हाताने चुरायचे आहे. बटाटे ॲड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप, आता आपण हे अतिशय झटपट बनवत असल्यामुळे आपल्याला इथे रगडासुद्धा करून घ्यायचा आहे. त्यामुळे ना मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. यातलं जी अर्धी भाजी आहे ती आपण समोस्यासाठी वापरणार आहोत आणि अर्धी भाजी आपण यामध्ये रगड्यासाठी वापरणार आहोत. आता यावर आहे ना भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची. तर तयार आहे मित्रांनो आपली भाजी. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. आता यातली अर्धी भाजी मी समोस्यासाठी काढून घेणार आहे आणि अर्धी भाजी मी रगड्यासाठी वापरणार आहे. जेवढी तुमची क्वांटिटी असेल त्यानुसार तुम्ही भाजी काढून घ्यायची आहे. तर अगदी झटपट बनवणार आहे, त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की अर्धा किलो बटाटे घ्यायचे आहे. आणि आता ही जी उर्वरित भाजी आहे यामध्ये आपण रगडा तयार करून घेऊया. तर भाजीमध्ये मी एक मोठा ग्लास भरून पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला रगडा कितपत पातळ ठेवायचा आहे किंवा घट्ट ठेवायचा आहे संपूर्ण तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी येथे एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि जर मला वाटलं तर मी आणखी थोडंफार याच्यामध्ये ॲड करेल. तर अशा पद्धतीने मी येथे कंप्लीट 1.5 ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे आणि चवीपुरतं नंतर आपण मीठ वापरणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं तर बाहेर मार्केटला जसं आपला रगडा भेटतो त्या पद्धतीने तुम्ही तव्यावर हे ठेवू शकतात आणि मध्यमत खोल असं खोलगट भाग करून तुम्ही व्यवस्थित पद्धतीने रगडा सेट करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं गरम आणि त्यानुसार तुम्ही रगडा सेट करून तुम्ही त्यावर चाटसारखा देऊ शकतात समोस्यांसोबत. तर मी ना एक नॉर्मल आपल्या घरगुती पद्धतीने ते तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. कढईमध्येच 2 वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करूया. यामध्ये मोहनसाठी 3 पळी मी तेल ॲड केलेलं आहे. 2 वाटीसाठी 3 पळी तेल वापरलेलं आहे. तेलाचं मोहन आपल्याला व्यवस्थित पद्धतीने द्यायचं आहे. संपूर्ण पिठाला हे तेल लावून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये तेल मिक्स करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता याची ना एक मूठ वाळता यायला हवी, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. आता यामध्ये ना गरजेनुसार पाणी ॲड करून छान असा कडक डो मळून घ्यायचा आहे. एक महत्त्वपूर्ण टिप मी तुम्हाला इथे देणार आहे. समोसा तयार करत असताना पीठ हे नेहमी कडक असावं हे लक्षात घ्या. खूप जास्त नरमही नाही, खूप जास्त पातळही नाही, एकदम कडक डो मळाला तरी चालेल. अशा पद्धतीने समोशाचं पीठ तयार झालेलं आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळूया. मी येथे लिंबूच्या शेपमध्ये एक गोळा घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला समोसा ज्या पद्धतीने लहान मोठा ठेवायचा असेल तर तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी येथे थोडी मोठी आणि मध्यम साईजचे आपण येथे समोसे तयार करून घेणार आहोत. त्यामुळे ना पारी थोडी मोठी येणार आहे, त्यामुळेच मी थोडासा मध्यम साईजचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला या गोळ्याला व्यवस्थित पद्धतीने लांब आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही येथे लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ लावायचं आहे आणि मध्यम स्वरूपामध्ये ही पारी लाटून घ्यायची आहे. आता मी येथे ना पारी लाटून घेतलेली आहे आणि मधोमध कट मारून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे समोशासाठी. तर एक पुरीमध्ये आपल्या 2 पट्ट्या तयार होतात. आता मी एकीकडे ना पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये आणि तुम्हाला कोन तयार करून दाखवणार आहे, जेणेकरून समोशाचं पीठ कसं भरायचं तेही तुमच्या लक्षात यायला हवं. आता कोपऱ्यावरून आपल्याला व्यवस्थित पद्धतीने पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे हा समोसा दुमडून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी आणि याला कोनचा आकार द्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने लक्षात घ्या. आता व्यवस्थित पद्धतीने खोलगट भागामध्ये आपल्याला येथे समोशाचा कोन तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजी ॲड करून घेऊया आणि समोशाचं तोंड दाबून घेऊया. तर जेवढी आपला समोसा मोठा असेल किंवा लहान असेल आणि जेवढं त्याच्यामध्ये भाजी मावेल तेवढं तुम्हाला ॲड करायचं आहे. बाजूने पाणी लावायचं आहे आणि समोशाचं तोंड दाबून घ्यायचं आहे आणि आजूबाजूच्या कड्यासुद्धा दाबायच्या आहे. त्याला व्यवस्थित पद्धतीने समोशाचा आकार द्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला समोसा हा तयार झालेला आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. बघा किती छान पद्धतीने याला शेप आलेला आहे, लक्षात घ्या. आता याच पद्धतीने मी आणखी पुढचे तयार करून घेणार आहे.
तर सगळे समोसे आपण तयार करून घेतलेले आहे. आता या समोश्यांना आपण तळून घेऊया. तर बघा किती छान याला आहे ना आकार आलेला आहे. आता हे समोसे तळण्यासाठी रेडी आहे. तर चला कढईमध्ये नॉर्मल टेम्परेचरवर तेल गरम केलेलं आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, तुम्ही जर जास्त गरम तेल केलं तर त्याचे ना समोशांना बबल्स येतात, त्याच्यामुळे ना सुरुवातीला नॉर्मल टेम्परेचरवर आपल्याला समोसे तेलात ॲड करायचे आहे. म्हणजेच कसं अगदी नॉर्मल थंड तेल असलं तरी चालेल, एकदम आपल्याला कडकडीतही नको आहे हे लक्षात घ्या, कारण की त्याची जी वरची कोटिंग आहे, जी परत येते ती क्रिस्पी होण्यासाठी थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर सुरुवातीला तेल ठेवायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर आपल्याला हे समोसे छान पद्धतीने तळून घ्यायचे आहे. समोसे एका साईडने छान असे तळले गेलेले आहे. आता दुसऱ्या साईडने याला पलटी करून घेऊया. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित पद्धतीने अलटीपलटी करून घेतलेले आहे. समोश्याची एक साईड तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण समोसे व्यवस्थित पद्धतीने होत आहे. तर हलक्याशा तेलामध्ये नॉर्मल टेम्परेचरवर आपल्याला 15 ते 20 मिनटं हे समोसे ठेवायचे आहे, जेणेकरून वरची जी कोटिंग आहे ती खूप क्रिस्पी होते आणि नंतर तुम्ही हाय फ्लेम करू शकता जेव्हा अर्धवट हे समोसे तळले जातात तेव्हा. तर आता हे समोसे आपले फायनल रेडी झालेले आहे, तेलातून काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इतके सुंदर पद्धतीने या समोस्यांना रंग आलेला आहे आणि चवीला बी भन्नाट झालेले आहे. तर मित्रांनो इतके क्रिस्पी होतात, वरची कोटिंगसुद्धा खूप छान अशी आलेली आहे. तुम्ही म्हणणारच नाही की आपण हे घरी केलेले आहे. आणि बघा कुठेही समोस्यांनी तेलसुद्धा पिलेले नाही किंवा तेलकट झालेले नाही आहे. अतिशय सुंदर पद्धतीने गाडीवरचे समोसे कसे असतात तसे हे झालेले आहे. फक्त आपण येथे ना थोडेसे ना मसाला झणझणीत केलेला आहे, त्या जागेवर तुम्ही वटाणा वगैरे सुद्धा ॲड करू शकतात. भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून तुम्ही मसाला तयार करू शकता. तर मी एक साधा सिंपल तुम्हाला इथे मसाला दाखवला आहे. आता दुसरी बॅच पण याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर मित्रांनो समोसे तर तयार झाले, पण त्याचं जे उर्वरित जे पीठ असतं त्याच्या मी ना अशा पातळ पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे आणि या पुऱ्यांना ना छिद्रे पाडून घेतलेले आहे. तर येथे मी कडक पुरी करून घेणार आहे मैद्यांची. आपल्याला ना कधी कधी समोश्याचं पीठ उरतं आणि त्या पिठाचं काय करायचं हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कडक पुऱ्या करून घ्यायच्या आणि त्या चहासोबत मुलांना देऊ शकतात. तुम्हाला जर वाटलं तर समोश्याचं पीठ तुम्ही जास्त मळू शकतात आणि त्यामध्ये जिरं ॲड करून जे उरलेलं पीठ आहे त्याच्या अशा कडक पुऱ्या बनवून महिनाभरासाठी स्टोअर करू शकतात. तर मित्रांनो जे वेस्टिंग आपलं जे कणिक असते तिचा उपयोग मी तुम्हाला इथे सांगून दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही चहासोबत या पुऱ्या खाऊ शकतात, मुले आवडीने खातील. समोस्यापेक्षा सुद्धा ह्या पुऱ्या अतिशय टेस्टी लागतात. तर आता या पुऱ्यांना अलटीपलटी करून घ्यायची आहे. दाबून दाबून आपल्याला या पुऱ्या कडक तळून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते तेलामधून काढून की कशा पद्धतीने झालेले आहे. तर मित्रांनो, एवढ्या क्रिस्पी या पुऱ्या होतात की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. खूप छान या पुऱ्या लागतात आणि चहासोबतसुद्धा अतिशय मस्त लागतात. तर आपल्या पुऱ्यासुद्धा छान अशा तळल्या गेलेल्या आहे, कुठेही तेल पिलेले नाही, अतिशय सुंदर या पुऱ्या झालेल्या आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले क्रिस्पी असे समोसे, झटपट समोसे घरच्या घरी तयार झालेले आहे आणि जे पीठ उरतं त्याच्यापासून पुऱ्याही तयार केलेल्या आहे आणि त्यातल्या त्यात आपण रगडासुद्धा तयार केलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, अचानक जर पाहुणे आले तर तुम्ही झटपट असे समोसे तयार करू शकता, तेही घरच्या साहित्यामध्ये तयार करू शकतात आणि कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये करू शकतात. मुले नक्की आवडीने खातील आणि तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा आणि वेळही कमी वाचेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.